या आयोजक लय मारतील, पैसे दिलेत कार्यक्रम करायचे मला, फुगे विकायला नव्हतं इकडे लगेच चालेल गेलं फुगे विकायला इकडे. हो इकडे फुगे काय विकायचे नसते तिथं मार्केटला.
ते फुग दुसऱ्यांनी फोडायचं, आपला स्वतःचा फुगा वाचवायचा.
या फुगा घेऊन तुमच्या इकडं.
होय.
एकीने पण ऑब्जेक्शन कशाला पाठवलं? ऑब्जेक्शन नाही घेता आलं का वहिनी? ऑब्जेक्शन घेऊ शकत होते की नाही तुम्ही? घेतलं असतं चाललं असतं की नाही वहिनी? घे बा उघडे. हे असतं महिला मंडळ आमच्या खऱ्या अर्थानं कुठेच लाजत नाही. पैठणीचा कार्यक्रम म्हटलं गावच्या बाहेर जाऊ द्यायचे नाहीत. काय वहिनी, फुगे विकण्याची स्पर्धा नव्हे, लक्ष द्या वहिनी, खेळ वेगळा आहे. लक्ष द्या सगळ्या वहिनी, खेळ वेगळा आहे. ज्यांच्या हातात फुगा नाही त्यांनी दुसरा फुगा घेऊन पटकन रेडी करायचा आहे. प्रत्येक वहिनीच्या हातात फुगा आहे. ओके, प्रत्येक वहिनी उजवा हात उंच करा, उजव्या हातात मध्ये घट्ट फुगा धरायचा आहे. आता लक्ष द्या, खेळाचा नियम वेगळा आहे. एकदा आपल्या हातातील फुगा फुटला, लक्ष द्या, एकदा आपल्या हातातील फुगा आपोआप जरी फुटला तरी तुम्ही बाद होऊ शकता.
की आपण आउट, की आपण आउट.
फुग्यामधनं हवा गेली. एकदा स्पर्धा सुरू झाल्यानंतरच हा, मी वन टू थ्री स्टार्ट असं स्पर्धेला सुरुवात झाली, फुगा आपोआप जरी फुटला तरी तुम्ही बाद होऊ शकता. काय करायचं आपल्याला? स्वतःचं घर वाचवायचं, दुसऱ्याचं घर जाळायचं. म्हणजे काय करायचं माहिती का? प्रत्येक वहिनीच्या हातामध्ये उजव्या हातामध्ये फुगा उंच पकडणार आहात तुम्ही. प्रत्येक वहिनीचा डावा हात रिकामा आहे. ओके, फुगा शेवटपर्यंत उजव्या हातात दिसता कामा नये. फुगा चुकून जरी उजव्या हातात आला तर त्या वहिनी बाद होतील. ओके, कोण हा फुगा उजव्या हातात उंच पकडायचा आहे, डावा हात रिकामा आहे प्रत्येकीचा. उजव्या हातात फुगा पकडायचा आहे, उंच पकडायचा आहे. प्रत्येक वहिनीचा डावा हात रिकामा आहे. ओके, चुकून जरी फुगा तुम्ही डा नाही लेफ्टी असेल तरी राईटीच, ओके, लेफ्टी असेल तरी राईटनेच फुगा पकडायचा आहे. लक्षात काय करायचं वहिनी, प्रत्येकाला फायनलला जायचं आहे की नाही? त्याच्यामुळे आपल्याला इथे स्पर्धा करायची आहे. आपल्याला काय करायचंय, आपल्या हातातील फुगा वाचला पाहिजे आणि दुसऱ्या स्पर्धकाच्या हातातील फुगा फुटला पाहिजे. कोणत्याही वहिनी कोणत्याही वहिनींच्या हातातील फुगा फोडू शकतात. ओके, शेवटच्या पाच वहिनींमध्ये लक्ष द्या, जेव्हा शेवटच्या पाच वहिनी शिल्लक राहतील त्या त्यामध्ये पुन्हा एकदा तसंच खेळ कंटिन्यू राहील. पाच मधील चार वहिनी सेमीफायनलकडे जाणार आहेत आणि एक वहिनी जाणार आहे डायरेक्ट फायनलला, की ज्यांच्या हातामध्ये शेवटपर्यंत फुगा टिकेल. आले लक्षात? ज्या वहिनींच्या हातामध्ये शेवटपर्यंत फुगा टिकणार आहे त्या वहिनी डायरेक्ट फायनलला खेळणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला फायनलला जायचंय, तुम्हाला पुढचा स्पर्धक बाद करायचा आहे. आणि एकदा हातात आपल्या हातातील फुगा फुटला तर आपण खेळामधनं डायरेक्ट बाहेर जायचंय. ओके, एकदा फुगा फुटल्यानंतर कोणत्याही वहिनींचा फुगा फोडायला जायचं नाही. आले लक्षात? सगळ्या वहिनी छान खेळणार आहेत. आता इथे जसं खुर्च्या मांडल्या होत्या मगाशी, आता खुर्च्या मांडत नाही, कारण का तर खुर्च्यामध्ये मांडल्या तर तुमच्या पायात अडकून तुम्ही पडू शकता. आता फक्त वहिनींनी गोल करायचंय, गोल गोल फिरायला सुरुवात करायचंय. जेव्हा मी म्हणेन फुगे फोडा तर तेव्हाच फुगे फोडायचे, तोपर्यंत कोणी फुगे फोडणार नाही. फक्त गोल सर्कल करून घ्या. आणि कोणत्याही वहिनी लक्ष द्या, आपल्याला जिंकायचंय तुम्ही छान खेळा, दुसरा स्पर्धक बाद करत चला. कुणीही फुगा पदराच्या आड लपवायचा नाही. डाव्या हातामध्ये फुगा घ्यायचा नाही, डाव्या हातात नाही घ्यायचा, उजव्या हातात घ्या, बाद व्हाल. फुगा उजव्या हातात पकडा, उजव्या हातात, राईट हँड साइड में फुगा फुटला की खाली बसा.
जरा खाली बस ना थोडं.
आपल्या हातातील फुगा फुटला की खाली बसायचंय, फुगा फुटला की खाली बसायचंय, आपल्या हातातील फुगा फुटला की खाली बसायचंय.
आणि सेमी फायनलला या वहिनी खाली बसताय, नाही गोल गोल फिरू नका, स्पर्धा करा. जेव्हा पाच स्पर्धक राहतील तेव्हा खऱ्या अर्थानं समजणार आहे की आजच्या या पहिल्या पथकाकडे अर्थात सेमी फायनल कडनं फायनल कडे कोणत्या वहिनी पोहोचणार आहेत. दुसरा स्पर्धक बाद करायला सुरुवात करा. ओके, वा, पटपट आपल्याला सेमी फायनल कडे जायचंय किंवा फायनल मध्ये पोहोचायचंय, अशा पद्धतीने खेळ करायचा आहे. फुगा उंच करायचा आहे, उंच, गोल फिरू नका, गोल फिरला की चक्कर येते. क्या बात. फुगा सोडून द्या, पटपट पकडा, दोन पद्धतीने ठेवा. गोल गोल फिरायचं नाही वहिनी, गोल फिरला की बा दोन्ही मागे नका लोटू. हो, पण तुम्हाला फायनलला जायचंय, तीन इथे ठेवा. Ready, one two three start. दुसरा स्पर्धक बाद करत चला. दोरीच्या बाहेर गेला तर पुन्हा एकदा आतमध्ये येऊन थांबायचंय. पाहूया कोणता स्पर्धक जिंकणार आहे. जो फायनल पर्यंत टिकणार आहे तो स्पर्धक जाणार आहे फायनल कडे. उर्वरित चार स्पर्धक सेमी फायनल कडे होतील. ओके, या वहिनीकडे तीन स्पर्धक, पाहूया कोणता स्पर्धक जाणार आहे फायनल कडे. इथे थांबा, चेंज करून राहा. खेळत राहा वहिनी, स्पर्धा करायची, थांबायचं नाही. तुम्हाला पुन्हा तीस सेकंदाचा टाइम पोहोचणार आहे. थांबायचं, तीस सेकंदाचा टाइम लावायचा फक्त. मॉनिटर थांबायचं नाही जागेवरती. तीस सेकंदाचा टाइम आहे, तुम्हाला फायनलला पोहोचायचंय. स्पर्धा कंटिन्यू करायची आहे, दुसरा स्पर्धक बाद करायचा आहे. तुमच्यातील एक स्पर्धक जाणार डायरेक्ट फायनलला खेळायला. थांबायचं नाही. शेवटचे वीस सेकंद. जो स्पर्धक बाद होणार आहे तो सेमी फायनल खेळेल. ज्या स्पर्धकाच्या हातामध्ये शेवटपर्यंत फुगा टिकेल तो स्पर्धक डायरेक्ट फायनलला खेळणार आहे. स्पर्धक बाद करायचे, शेवटचे पंधरा सेकंद. या इकडे वहिनी. दोन स्पर्धक, ज्या स्पर्धकाच्या हातामध्ये शेवट फुगा राहील तो फायनल खेळेल. एक स्पर्धक सेमी फायनलला. खेळा खेळा, व्यवस्थित व्यवस्थित स्पर्धकाला बाद करायचंय. ज्या स्पर्धकाच्या हातामध्ये फुगा टिकेल तो स्पर्धक डायरेक्ट फायनल खेळणार आहे. एकदा सर्वांच्या जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वहिनी धरा पटकन फुगायचा, ज्या हातात फुगा येतो हात पकडा पटकन, व्यवस्थित खेळायचंय. अजून नाही, वाचताय त्या वाचताय. क्या बात आहे. वहिनी नाव सांगा. याला म्हणतात खऱ्या अर्थाने.